जळगावच्या सुवर्णनगरीत आपण बघतोय तर एकीकडे लग्न सराईची धामधूम, मात्र दुसरीकडे सोनं आणि चांदी खरेदी करण्यासाठी ग्राहकांची झालेली ही गर्दी. आपल्याला निश्चितच लग्न सराईच्या या उत्साहात सोने आणि चांदी खरेदी करण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांचा हा उत्साह दिसून येत आहे. मात्र असं असलं तरी दोन दिवसामध्ये चांदीच्या दरात तब्बल बारा हजारांनी आणि सोन्याच्या दरात तब्बल अडतीसशे रुपयांनी या ठिकाणी वाढ झालेली आहे. याचमुळे जळगावच्या सुवर्णनगरीत थोडेफार का होईना मात्र लग्न सराईमध्ये या ठिकाणी सोनं खरेदी करायचं असंच असतं. याचमुळे लग्न सराईसाठी ग्राहकांची गर्दी खरेदी करण्यासाठी या ठिकाणी दिसून येत आहे. आपण जर बघतोय तर चांदीचा दर तब्बल दोन लाख सत्तावीस हजार इतका असून एक किलोच्या मागे हा दर आहे. मात्र चांदी सोन्याचा दर एक लाख एक्केचाळीस हजाराच्या उंबरठ्यावर या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे. दिवसेंदिवस होत असलेल्या जागतिक घडामोडींचा या ठिकाणी सोने आणि चांदी खरेदी करण्यासाठीचा हा वाढीचा परिणाम या ठिकाणी दिसतोय. यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः सुवर्ण व्यावसायिक आहे. आता काय सांगाल, दिवसेंदिवस सोने आणि चांदीच्या दरात या ठिकाणी वाढ होते, मात्र असं असलं तरी ग्राहकांचा प्रतिसाद आज चांगला दिसून येत आहे.
हा सर, खरी गोष्ट आहे. जर तुम्ही पाहिलं, मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये सोनं जवळपास चार हजाराने आणि चांदी जवळपास बारा हजाराने वाढलेली आहे. तर तरी पण तुम्ही पाहिलं की लोकांना ते असं काही वाटतंय की सोनं चांदी अजून वाढणार आहे, म्हणून लोक आज आज सगळा लग्नाचं सीझन पण चालू आहे आणि लोकांना असं भ्रम आहे की अजून वाढणार आहे, म्हणून लोक आजच खरेदी करायला येत आहे.
तर नेमके सोने चांदीच्या दरात दिवसेंदिवस का वाढ होते, नेमके काय कारण असू शकतात या?
सर, मुख्य कारण म्हणजे सर, प्रत्येक गव्हर्नमेंट माहिती, प्रत्येक गव्हर्नमेंट इन्स्टेबल आहे. खूप सारे गव्हर्नमेंट म्हणा तुम्ही, ब- भारत म्हणा, अमेरिका म्हणा, चायना म्हणा, ते स्वतःची गव्हर्नमेंट आणि स्वतःची करन्सी स्ट्रॉंग करायसाठी आपले गोल्ड रिझर्व्ह वाढवत आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गव्हर्नमेंट आपलं आपलं गोल्ड रिझर्व्ह वाढवत आहे. म्हणजे त्याच्यामुळे चांदी आणि गोल्डची डिमांड खूप वाढलेली आहे. त्याचे मुख्य कारण आहे की अं, इतकी तेजी आलेली आहे सोन्या आणि चांदीमध्ये. आणि दुसरं मेन मुख्य कारण चांदीचं असं आहे की आज चांदी तुम्ही पाहिलं, इंडस्ट्रियल यूज मध्ये भरपूर प्रमाणात वापरली जाते आहे. तुम्ही बॅटरी म्हणा, आता बीवायडी कंपनी म्हणा, टेस्ला म्हणा, ते भरपूर प्रमाणामध्ये आपली बॅटरीची प्रोडक्टिव्हिटी वाढवायसाठी चांदीमध्ये अं, चांदीचा वापर करते, त्यामुळे ते रेट वाढलेले आहे.
भाव काय नेमका?
सर, आजचा जो भाव पाहिला, आज सोन्याला भाव एक लाख एक्केचाळीस हजार रुपये आहे आणि चांदी जवळपास दोन दोन लाख सत्तावीस सत्तावीस हजार रुपये आहे.
ह्या होत्या सुवर्ण व्यवसायिकाच्या प्रतिक्रिया की डॉलरच्या तुलनेत होत असलेल्या दिवसेंदिवस जागतिक घडामोडीचा परिणाम. मात्र असं असले तरी सोने आणि चांदीच्या दराचा हा विक्रमी टप्पा गाठलेला असला तरी मात्र जळगावच्या सुवर्णनगरीत ग्राहकांची गर्दी दिसून येत आहे. आपल्यासोबत स्वतः ग्राहक आहे, काही काय सांगाल, दिवसेंदिवस सोने चांदीच्या दरात या ठिकाणी वाढ होते, मात्र तरी देखील तुम्ही सोने या ठिकाणी खरेदी करायला आलेले आहात, काय प्रतिक्रिया असणार आहे?
नक्कीच, कारण आम्ही येथे आज सोनं खरेदी करे करायला आलेलो आहोत, पण आम्हाला एवढा आश्चर्याचा धक्का बसला की सोन्याचे भाव आज खूप गगनाला भिडलेले आहेत. कुठे आम आमचा बजेट खूप वेगळा होता घरून निघले तेव्हा, आणि आता बजेट एवढा कोलमडतोय की आमचे खूप नाराजी होते की जिथे आपण मोठी वस्तू घेणार होतो तिथे आपल्याला छोट्यातली छोटी वस्तू घेऊन परत जावं लागणार आहे. आणि नक्कीच सर्वसामान्याच्या परिस्थितीच्या बाहेर हा बजेट गेलेला आहे, कारण सर्वसामान्य माणूस एवढा या परिस्थितीला समोर नाही जाऊ शकत, कारण त्याचं तो सोनं खरेदी करत असताना त्याला त्याच्या बजेटनुसार त्याला ते करावं लागणार आहे. आज आजचा भाव एक लाख एक्केचाळीस हजार हा आहे, तर कुठे राहिला? आता माझ्या लग्नाला पण सात आठ वर्ष होऊन गेले, तेव्हा आमच्या लग्नाच्या वेळेस तीन हजाराचा भाव होता. माझी तीन तोळ्याची माळ नव्वद हजाराला होती, आता एक तोळं सोनं दीड लाखाला बसणार आहे. तर कुठेतरी आपल्याला विचार करावा असा वाटतो. आणि सर, एवढंच माझी नम्र विनंती सर गव्हर्नमेंटला की त्यांनी सोन्याच्या दरात खूप कमी, सोन्याचे दर हे कमी करायला हवे आणि शेतकरीला त्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. कारण आपण कुठेच ऐकलं नाहीये की शेतकऱ्याच्या मालाला आपण एवढ्याने भाव देतोय बुवा, पण सोन्यामध्ये सोन्याच्या दरात खूप मोठ्या प्रमाणात भाव वाढवते. आज केळी बघितली तर केळीचं नुकसान झालंय, हरभरा मक्का बघत बघितला तर मक्याचं नुकसान झालं, कपाशीला हमी भाव मिळत नाहीये. आज रोजी पहिले ग्रामीण भागात असं म्हणायचे की आपण कपाशी विकू आणि सोनं खरेदी करू, आज ती परिस्थितीच राहिलेली नाहीये. कारण लोकांनी आज ना उद्या आपल्याला भाव मिळेल ह्या हेतूने माल घरात ठेवलेला आहे. आज ते विकत सुद्धा नाही, कारण त्यांच्या कष्टाला कष्टाचं फळ त्यांना मिळत नाहीये. आणि त्यांचं बीज बीजवाई मटेरियल यांच्यापासून त्यांच्या सगळ्या दरात वाढ झालेली आहे. तर त्यांचा ते खर्च खर्च तरी त्यांचा निघाला पाहिजे असं शेतकऱ्याला वाटतं. आणि इथे सोनं खरेदी करत करायला आले असताना आम्हाला तर एवढा आश्चर्याचा धक्का बसला की आपल्यासारखा मध्यमवर्गीय माणूस एवढा डगमगू शकतो, तर गरीब गरीब माणसं किती खालवले जातील एवढ्या या सोन्याच्या दरात वाढ झालेली बघून.
निश्चितच आपण बघतोय अजून काही ग्राहक वर्ग आपल्या सोबत आहे. काही काय सांगतील? दिवसेंदिवस सोने चांदीच्या दरात वाढ होते. विक्रमी हा दर आज आहे एक लाख एक्केचाळीस हजाराच्या उंबरठ्यावर सोनं आहे. तू सोनं खरेदी करायला आली आहात, काय प्रतिक्रिया असणार या संदर्भात?
सर, सोने खरेदी करायला आहोत तर सोनं खूप महाग झालेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि माझं लग्न दोन हजार पंधरा मध्ये झालं तर तेव्हा सव्वीसशे पन्नास हा भाव होता आणि तेव्हा नव्वद ग्रॅम सोनं हे खूप कमी भावात मिळत होतं. आणि आज नव्वद हजारामध्ये आपण किती सोनं बघू शकतो की पूर्ण नऊ ग्रॅम सोनं सुद्धा नाही होत. आणि मी नव्वद हजार रुपयामध्ये तेव्हा साडेतीन तोळ्याची माळ बनवली होती. आणि सर, मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे, तर मला जसं कळतं तसं म्हणजे सहा हजार सात हजार हा कापसाला भाव होता आणि सोनं फार स्वस्त होतं. तर आज असं झालंय की शेतकऱ्याच्या मालाला आज तेवढाच पण भाव नाहीये. सहा हजार रुपये क्विंटल कपाशी आहे आणि सोन्याचे एक ग्रॅम सोनं हा तेरा ते चौदा हजार रुपयामध्ये एक ग्रॅम सोनं मिळतं. तर आम्हाला असं दिसून येतं की आज आपण नोकरीवाले आहोत तर आपण सोनं खरेदी करतो, पण जे गरीब लोक आहेत, जे शेतकरी आहेत, जे मजूर आहेत, तर त्यांना आज म्हणजे मंगळसूत्र गळ्यात घालणं हे सुद्धा कठीण होत आहे लग्नामध्ये. तर मला गव्हर्नमेंटला एकच विनंती आहे की गरीब लोकांचा विचार करून आणि सग सर्वसामान्य लोकांचा विचार करून सोन्याचे दर कमी करावे आणि शेतकरी लोकांचा पण विचार करावा आणि सगळ्यांना सोनं घालता येईल याचा सगळ्यांनी हे करा की सोन्याचे दर कमी व्हावे असं म्हणून.
कुठेतरी सोन्याचे दर कमी व्हावे अशीच मागणी या ठिकाणी ग्राहकांची आहे. मात्र दुसरीकडे जर आपण बघितलं तर शेतकऱ्याच्या मालाला एकीकडे भाव नाही, मात्र सोन्याची दिवसेंदिवस होत असलेली वाढ याचमुळे ग्राहकांच्या या सोने खरेदी करण्यासाठी कुठेतरी हिरमोड झाल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. त्याचमुळे सोन्याचे दर कमी व्हावे, मात्र येणाऱ्या लग्न सराईमध्ये देखील सोनं हे उपयोगात असतं, त्याचमुळे ग्राहकांची गर्दी या ठिकाणी जळगावच्या सुवर्णनगरीत खरेदीसाठी झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. नितीन नांदुरकर, news eighteen Lokmat, Jalgaon.